हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? Welcome to my channel Momma's World. So please excuse background music, कारण की मिहीर बघत आहे. मिहीर, तू काय बघतोय? ह्याला काय म्हणतात? हां, sorry, pro. What is pro? Okay, whatever it is, पण तो काहीतरी बघतोय टी व्हीमध्ये. आणि अं, जसं की तुम्ही बघितलं, काल आम्ही गेलेलो होतो फनफेअर नांदेड सिटीमध्ये. आणि काल ॲक्च्युली आम्ही संध्याकाळी, ओ my God, आम्ही आमचा दात तोडलाय. गाईस, खूपच लवकर आमच्या घरी येणार आहे टूथ फेरी मिहीरला गिफ्ट द्यायला. आणि टूथ फेरी जी आहे ती तुम्हाला माहितीच आहे, ती रात्रीचं येते, जेव्हा लहान मुलं झोपतात ना तेव्हा येणार आहे ती. ओके माऊ? आणि ती काही जास्त मोठं गिफ्ट नाही देऊन जात, एकदम चिल्लू छोटंसं अं, पिल्लू असं अं, माकाचिनी काइंड ऑफ छोटंसं गिफ्ट देऊन जाते. ओके, की मी तुम्हाला सांगत होते, आम्ही काल गेलेलो होतो फनफेअर नांदेड सिटी मेळामध्ये. बेसिकली तिथे खूप छान छान स्टॉल लागलेले होते. मला पण एक दोन गोष्टी परचेस करायच्या होत्या, लाईक जयपुरी चप्पल, and I like the sarees, like amazing cotton, pure सूत आणि अ, ह्याच्या साड्या होत्या एकदम बॉडीला लागून राहणाऱ्या. मला माझ्या मॉमसाठी पण घ्यायची आहे ती साडी. सो I hope की आज आम्ही तिकडे जाऊ. पण सोबतच आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं एक्झिबिशन जे आमच्या भाग्यश्रीमध्ये लागलेलं आहे, कारण की काल मी गेले पण खूप जास्त लेट झाले होते आणि मी काही घेऊ नाही शकले. आणि काल मला एक पफ खूप आवडला होता, ज्वारीचा पफ होता तिथे. सो आज सो गाईज, चला बघूयात काय काय लागलं होतं एक्झिबिशन. हे होते दियाज आणि हे होते सोप आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या नॅचरली होत्या. इथे लिहिलेलं आहे पावडर, धूप, कांडी वगैरे. सोबतच इथे हे पफ्स होते, ज्वारी, बाजरी, नाचणी. आणि मी पण माझ्या मिहीरसाठी दोन पॅकेट्स घेतलेले होते आणि अमेझिंग आहेत आणि मिहीरला खूप आवडलं होतं. सोबतच इथे बघू शकता कुर्तीजचा स्टॉल लागलेला होता. सो ह्या कुर्तीज पण अमेझिंग होत्या. सोबतच आत गेल्यावर राईट साईडला दिवाळी फराळचा होता आणि लेफ्ट साईडला अगेन कुर्तीज आणि ड्रेसेसचं छानपैकी स्टॉल लागलेला होता आणि खूप छान प्रकारे ठेवलं गेलेलं होतं. ॲज कम्पेअर टू फनफेअर, भाग्यश्रीचा जो अ, मेळा होता, मेळावा जो होता छोटासा, तो खूप अमेझिंग होता. सोबतच इथे बघू शकता छानपैकी ज्वेलरीज होत्या जे तुम्ही डेली यूजमध्ये घालू शकता. बँगल्स होते जे की खूप छान होते. सोबतच oxidised jewellery, American diamond jewellery, अशा खूप सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या होत्या आणि खूपच अमेझिंग वाटत होतं. सोबतच इथे अ, साड्यांचा पण स्टॉल लागलेला होता आणि छान साड्या होत्या. पण अ, मी ज्या साड्या घेतल्या होत्या त्या नेक्स्ट डे घेतल्या होत्या. अ, प्राची ताई आमच्या आहेत, त्यांनी त्यांचा एक अ, नवीन स्टॉल लावलेला होता. त्या स्टॉलमधून मी दोन साड्या घेतल्या जे की तुम्हाला मी एंडमध्ये दाखवते. सोबतच इथे अ, अजून डिफरंट डिफरंट गोष्टी लागलेल्या होत्या जे की नॅचरली होत्या मोदी केअरच्या, अ, जे की नॅचरली बनवलेल्या गेल्या होत्या. आणि अ, ह्याचे जे ॲडव्हर्टिजमेंट आहे ते भाग्यश्री ॲडव्हर्टिजमेंटमध्ये पण येतात. सोबत पर्सेस, बँगल्स आणि लहान मुलांना घालायचे चष्मे वगैरे भरपूर अमेझिंग व्हेरायटीज ज्या होत्या इथे ठेवल्या गेलेल्या होत्या. सोबतच दिवाळीला लागलेल्या लॅम्प्स, उरलीज, उटणं आणि नॅचरल ऑइल होते हे, natural face oil and natural पोटलीज आणि ह्या सगळ्या अगेन ज्वेलरीज, सोबतच लहान मुलांच्या गाड्या, वस्तू ज्या घरात लागणाऱ्या वस्तू होत्या आणि फराळाच्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी लागलेल्या होत्या. So as compare to Funfair भाग्यश्रीचा जो मेळावा होता तो जास्त छान होता दिवाळीसाठी. So this is all it guys. सोबतच तुम्ही बघू शकता माझा लुक. हा जो कुर्ता आहे हा आईने दोन हजार बाराला मला शिवला होता, जेव्हा मी कॉलेजमध्ये होते, तो मी त्याला घातला आज. गाईज, मी गेले होते एक्झिबिशनमध्ये आणि तिथला मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते. सोबतच मी दोन अमेझिंग साडीज परचेस केलेल्या आहेत. तिथून आल्यानंतर मला खूप असं डोकं दुखत होतं आणि एकदम मला चक्कर आल्यासारखं झालं. बी पी लो होतो माझा खूप लवकर आणि माझ्या माऊने मला खूप हेल्प केली, पाणी आणून दिलं. थोडंसं बी पी लो झाले की आपण काहीतरी खायला पाहिजे, सो त्याने मला आणून दिलं mango chocolate, it's a mango candy. आणि आता मला ॲक्च्युली रडू येते, how special he is. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं जेवायला ऑर्डर केलं आहे, मी त्यासाठी बिर्याणी ऑर्डर केली आहे. सो चला त्याला पटकन खायला. जसं की तुम्हाला माहिती आहे, काल मी एक्झिबिशनमध्ये गेले होते आणि तिथून मी घेतल्या होत्या दोन साड्या. So let me show you the sari. So first of all, this is the traditional sari which I loved a lot. Uh, basically dark maroon color आहे with this uh, copper uh, silk, मतलब कॉपर, एकदम डार्क कॉपर कलरचा ह्याचा पल्लू आहे आणि ही खूप अमेझिंग दिसते घातल्यावर. आणि मला असं वाटतं की जितकं सिम्प्लिसिटी तुमच्या साड्यांमध्ये असते आणि ब्लाऊजमध्ये असते तितकं छान वाटतं, इन्स्टेड ऑफ लॉट ऑफ जगामगा. आणि मला बघा, so I love this sari and I am loving it. And this is from Tarini collection. And जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी अ, तुम्हाला ह्याचा नंबर पण देऊ शकते. आणि this is the Tarini collection, amazing sarees by the way. आणि the second one which I love a lot आणि I think मी ही दिवाळीला घालेल आणि खूप छान साडी आहे. The second one, I love this sari because मला जास्त हॅवी साड्या नाही आवडत आणि माझ्याकडे खूप हेवी साडीज आहेत आणि this one is my favourite sari. आणि बघू शकता किती लाईट वेट आहे आणि किती छोटा ह्याचा घडी होते. See, this is pure cotton आणि ह्याचे टॅसल्स बघू शकता, खूप छान आहे त्याचे टॅसल्स आणि मला खूप जास्त आवडली आहे. And again, if you want this sarees, you can message me. I can give you the number of this Tarini collection along with the uh, WhatsApp number. And the sarees are amazing. And if you want to purchase these sarees, please message me on my D M आणि मला सांगा माझ्या साडीज कसं आहे. ह्याच्यासोबतच आपला ब्लॉग इथे संपतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. And माझ्या चॅनलला खूप सगळं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सगळं प्रेम द्या.